नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला यश मिळाल्यानंतर आता सरकार स्थापन करण्याचे हालचाली सुरू झाले आहेत. आज मुख्यमंत्री Eknath Shinde व उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि देवेंद्र फडणवीस दिल्लीत दाखल होणार आहेत. यावेळी दिल्लीत सरकार स्थापन करण्यासंदर्भात चर्चा करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. यात आता देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी नाव निश्चित झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपने राज्यात सर्वात जास्त जागा जिंकल्या आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत अशी कार्यकर्त्यांची देखील भावना यांनी व्यक्त केली. यासह अनेक आमदारांनी देखील फडणवीस यांच्या नावावर पसंती दर्शवली आहे. त्यामुळे आज दिल्लीत केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यासोबत महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला जाईल असंही सांगण्यात येत आहे. आणि महायुतीचे नेते आज दिल्लीत जाणार असल्याचे उद्याच नव्या सरकारचे शपथविधी सोहळा पार पडणार आहे. यात एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री नव्या सरकारमध्ये असणार आहे. नव्या कॅबिनेट मंत्रिमंडळात भाजपाचे सर्वाधिक मंत्री असणार असून Ajit Pawar गट आणि Eknath Shinde गटाला समसन्मान मंत्रिपद देण्यात येईल अशीही चर्चा समोर आली आहे. तर महायुतीचे नेते आज दिल्लीत जाणार असल्याने उद्याच नव्या सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. यात एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री नव्या सरकारमध्ये असणार आहे. यातच राहुल कुल, मंगल प्रभात लोढा, संभाजी पाटील इत्यादी नाव समावेश आहे. तर शिवसेना शिंदे गटाचे संभाव्य मंत्रिमंडळाची यादी देखील समोर आली आहे. यामध्ये Eknath Shinde, शंभूराजे देसाई, उदय सामंत, गुलाबराव पाटील, दादा भुसे, संजय राठोड, भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, राजेंद्र यड्रावकर, विजय शिवतारे यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.